सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या तीस सप्टेंबर रोजी सोम प्रदोष आलेला आहे. पितृपक्षातील सोम प्रदोष खूप महत्त्वाचा आहे. कितीही समस्या असू द्या, महिला असू दे, पुरुष दादा असू दे, विद्यार्थी असू दे, लग्न कार्य जुळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, तुमचं घरदार होत नसेल, तुमच्या इच्छाच पूर्ण होत नसेल, नोकरीत अडथळा येत असेल, विद्यार्थ्यांना यश मिळत नसेल, सर्वांनी सर्वांनी उद्या नक्की उपाय करायचा आहे. एक उपाय पण सर्व समस्या दूर करेल आणि तुमच्या सर्व प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. उद्या काय करायचं आहे? उद्या संध्याकाळी प्रदोष काळी तुम्हाला साडेसहा ते साडेसात या दरम्यान तुम्हाला साडेपाच ते साडेसहा या दरम्यान तुम्हाला शिव मंदिरात जायचं आहे दिवे लागण्याच्या वेळेला. आणि तुम्हाला बरोबर जाताना मूठभर तांदूळ, तुम्हाला भस्म, चंदन, महादेवांना जे प्रिय आहे ज्या वस्तू त्याबरोबर घेऊन जायच्या आहे. शुद्ध पाणी बरोबर घेऊन जा, जल अभिषेक करायला तुम्ही पंचामृत नेणार असाल, दूध नेणार असाल, चंदनाचा तुम्ही अभिषेक घालणार असाल, म्हणजे जे प्रिय आहे महादेवांना त्या वस्तू आपल्याला बरोबर घेऊन जायच्या आहे. पण त्यात खास करून तुम्हाला मूठभर तांदूळ घेऊन जायचे आहे. पितृपक्षातला हा सोम प्रदोष आहे आणि पितृपक्षात जर तुम्ही हा उपाय केला तांदळाने महादेवांवर तर नक्कीच मी सांगते, नक्कीच तुमच्या शंभर टक्के कितीही मोठ्या समस्या असू द्या, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसून येणार आहे. तर उद्या बरोबर जाताना महादेवांना एक तांब्या भरून पाण्याने अभिषेक घातला तरी महादेव भरभरून देतात. महादेव आहे, भोले भंडारी आहे, भरभरून देतात आपल्याला. आपली झोळी कधीही त्यांच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर खाली राहत नाही. म्हणून नक्की उद्या महादेवांच्या मंदिरात सर्वांनी संध्याकाळी जा, जवळचं मंदिर असेल नक्की जा. आता समजा ज्यांना मंदिरात जाता नाही आलं त्यांनी घरात शिवपिंडीवर जरी हा उपाय केला तरीही चालेल. तर महादेवांच्या मंदिरात संध्याकाळी बरोबर जाताना महादेवांना प्रिय अशा वस्तू, त्यात बेल, फूल, धोत्र्याचं फूल, एखादं फळ मिळालं किंवा केळी वि केळी वगैरे जे आता सीजनेबल फळं असतील, एखादं फळ बरोबर घेऊन जायचं आहे. आणि महादेवांना अभिषेक करायला पंचामृत किंवा साधं पाणी जरी नेलं तरी चालेल. आणि तुम्हाला मूठभर तांदूळ न्यायचे आहे आणि बरोबर एक दिवा न्यायचा आहे. दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा तेलाचा दुहेरी वातीचा दिवा न्यायचा आहे. साधी मातीची पंती घेतली महिलांनो तरीही चालेल. तो दिवा आपल्याला तिथून परत आणायचा नाही, म्हणून तुम्ही कणकेचा दिवा नेला तरीही चालेल, मातीची पंती नेली तरीही चालेल. त्या दिव्यात तुम्हाला दुहेरी वात आणि तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकून न्यायचं आहे आणि त्या दिव्यात थोडीशी चिमूटभर टाकायची आहे काळी तीळ.
तर तिथं जाऊन महादेवांना महादेवांच्या मंदिरात प्रदोष काळी हा उपाय करायचा आहे. तर प्रदोष काळी महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर अभिषेक करायचा, पंचामृताने करा किंवा साध्या पाण्याने. नंतर महादेवांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचा आहे, एक बेलपान, एक तरी बेलपान अवश्य व्हायचं आहे. त्या बेलाच्या पानाला तिन्ही पानांना बोटबोटभर चंदन लावायचं आहे. चंदन घासून घेऊन जा थोडंसं. त्याचबरोबर फुलं, पांढरी फुलं महादेवांना खूप प्रिय आहे, फुलं व्हायची आहे. काहीतरी फळ नेलेलं असेल तिथं नैवेद्य दाखवायचा आहे आणि महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला मूठभर तांदूळ व्हायचे आहे. कितीही प्रखर पित पितृदोष असू दे, त्यातून तुम्हाला सुटका नक्कीच मिळेल. मूठभर तांदूळ न्यायचे आणि महादेवांना जशी आपण श्रावण महिन्यात दर महिन्याला दर सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करतो तशाच पद्धतीने फक्त एक मूठभर थोडेसे तांदूळ मुठीत घ्या. अगदी थोडे घेतले तुम्ही, मी म्हणत नाही की भरमसाठ तांदूळ तुम्हाला वाया घालवायचे आहे, म्हणजे देवांना व्हायले म्हणजे वाया जात नाही, पण देव म्हणत नाही की तांदूळ ओले करून वाया घाला. त्यापेक्षा थोडंसं तुम्ही अन्नदान दान धान्य दान केलं तुम्ही तरीही चालेल, महादेव खूप प्रसन्न होतील. तर महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे. मुठीत तांदूळ घ्यायचे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि तुम्हाला जर धान्य अर्पण करायचं असेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्ही जरी दान धर्म केला तर महादेव खूप प्रसन्न होतील. एखाद्याचं तांदळाने किंवा धन धा धान्याने पोट भरत असेल तर देवी देवता नक्कीच प्रसन्न होतात. म्हणून देव कधीच म्हणत नाही की मला एवढंच धान्य अर्पण कर बाबा, तेवढंच धान्य अर्पण कर. फक्त तुम्हाला थोडेसे मुठीत तांदूळ घ्यायचे आहे आणि ती उभी मूठ देवांना अर्पण करायची आहे. अर्पण करताना किती समस्या असतील, काय तुमची इच्छा असेल बोलून घ्यायची आणि मग तुम्हाला मूठ अर्पण करायची आहे. आणि तिथं तुम्हाला एक दिवासुद्धा लावायचा आहे. आता समजा प्रदोष काळ आहे, सोम प्रदोष आलेला आहे आणि पितृपक्षातला हा सोम प्रदोष आहे, तर मग सर्वच मंदिरात जातील. आता सर्वच जण दे तिथं मंदिरात दिवे लावतील, तर दिवे लावायला जर जागा नसेल ना, तुम्ही महादेवांच्या मंदिराबाहेर दाराबाहेर जरी एखाद्या कोपऱ्यात दिवा लावून आलात ना तरीही चालेल. फक्त त्या दिव्याचं तोंड महादेवांकडे यायला हवं, बस एवढंच नियम आहे. फक्त एक दिवा लावून यायचा आहे. दिव्यात काळी तीळ अवश्य टाकायची आहे. दिवा लावताना मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे, काय समस्या आहे बोलून घ्या. तसं तर सांगायची गरज नाही, भोलेनाथ आहे, आपल्या मनातलं सगळं जाणतात. पण आपल्या मनातलं कोणाजवळ बोलायचं, आपल्या स्वामींजवळ, आपल्या देवी देवतांजवळच आपण बोलत असतो. म्हणून दिवा लावताना तुमची इच्छा बोलून घ्यायची आहे, अडचणी सांगायच्या आहे आणि एक दिवा लावायचा आहे आणि मंदिरात जरा वेळ तिथं शांत बसायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. किमान एक माळ तरी एकशे आठ वेळा मंत्र जपायचा आहे. शांत बसा, कसलेच विचार करू नका. तुम्हाला काय अडचणी आहे काय नाही सर्व महादेव जाणतात. फक्त शांत चित्ताने आपल्या महादेवांचं स्मरण करायचं आहे. महादेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, बस, बाकी काही करू नका. आणि घरी येताना तुम्हाला तुम्हाला महादेवांच्या मंदिरात तिथं प्रसाद ठेवलेला असेल, केळ असू दे किंवा कुणी काही फळं ठेवलेली असेल, त्यातलं एक फळ घरी आणायचं आहे आणि महादेवांना अर्पण केलेलं एक बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा आपण महादेवांना अभिषेक घालतो पाण्याने, स्वच्छ पाण्याने, तेव्हा अभिषेकाचं ते तीर्थसुद्धा आपला लोटा महादेवांच्या मंदिरात आपण जेव्हा जल भरून नेतो मा तांब्यात, तर तो तांबा क तांब्या कधीच खाली आणायचा नाही. त्यात महादेवांना अर्पण केलेलं जल, ते तीर्थ, महादेवांना अभिषेक केलेलं तीर्थ, जिथून तीर्थ पडतं तिथून आपल्याला ते तीर्थ थोडं का होईना, जलाधारीच्या इथून थोडं का होईना तीर्थ थोडंसं घेऊन यायचं आहे. दोन चमचे जरी आणलं पण घरी तांब्या खाली आणू नका. तेथील ती तेथील तीर्थ घर घरी घेऊन या आणि एक बेलपत्र आणि तिथं एखादं फळ मिळालं तर ह्या वस्तू तुम्हाला घरी आणायच्या आहे. आणि त्या वस्तू कुणाच्या लग्नात प्रॉब्लेम येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, आजारपण असेल, नोकरीत व्यवसायात त्यांना यश मिळत नसेल, प्रत्येक समस्या दूर करणारा ही वस्तू आहे. तर घरी आल्यानंतर ते तीर्थ आहे ते तुम्हाला प्यायचं आहे थोडंसं, आणि थोडंसं आपल्या घरातसुद्धा महिलांनो हे तीर्थ शिंपडून द्या. नावाला सुद्धा नजरदोष वगैरे, नजरदोषाने सुद्धा घरात काहीतरी अडचणी, मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकता. म्हणून हे महादेवांचं तीर्थ जर तुम्ही असं शिंपडून दिलं तर सर्व समस्या संपतील. आणि ते बेलपत्र महादेवांचं प्रसाद स्वरूप बेलपत्र ज्या व्यक्तीला खूप अडचणी आहे त्या व्यक्तीने स्वतः खायचं आहे आणि ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. आणि तुम्ही तिथलं फळ वगैरे आणलेलं ते सुद्धा तुम्ही प्रसाद स्वरूप खायचं आहे. मी म्हणेल लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट देऊन येईल. सोम प्रदोष आहे आणि पितृपक्षातील सोम प्रदोष खूप छान महत्त्वाचा काळ आहे. नक्कीच हा उपाय करायचा आहे. उपाय नाही म्हणणार मी, सेवा आहे महादेवांची. नक्की मंदिरात बसून, मंदिरात जाऊन ही सेवा करा आणि बरोबर येताना या महादेवांच्या प्रिय वस्तू प्रसाद स्वरूप घरी आणायच्या आहे आणि त्या स्वतः खायच्या आहे. इकडं तिकडं टाकू नका, आणल्या आहे नीट खायचं आहे. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. महादेव नक्कीच कृपा.